ऑनेस्टली मला लक्षातच नाहीये की मी कधी गोविंदासाठी थांबली आहे. लोक बोलतात, हे मी पण ऐकलंय की अरे चीची तो लेट आता है, चीची आता ही नाही आहे. पण मी चीची बरोबर एवढं काम केलंय, मला मे बी my memory lapse झालं असेल किंवा व्हॉटएव्हर, पण मला ॲक्च्युली आठवण नाही आहे की चिचीनी कधी चिचीमुळे काम किंवा शेड्यूल बंद झालं किंवा काम बंद झालं किंवा पॅकअप लवकर झालं कारण गोविंदा सेटवर नाही आला. मला आठवतच नाही. तर मे बी ऑब्व्हियसली जर एवढे लोक म्हणतात तर ते must be some truth to it, but माझ्याबरोबर मला नाही आठवत.
झालं नाही. आणि तुझ्या काळा त्यामध्ये माधुरी दीक्षित आलं एक नाव, ममता कुलकर्णी, ही मराठी मुली बऱ्याच त्या वेळेला होत्या.
हो.
ती स्पर्धा होती त्यावेळेला ती म्हणजे की त्याच्यात आपल्याला पुढे हे करायचं किंवा आपल्याला टिकून राहायचंय किंवा आपल्याला काम मिळालं पाहिजे, ज्या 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 कोणी अभिनेत्री होत्या, ती स्पर्धा असायची तेव्हा काम मिळवण्यासाठीची जी असते ती?
मला नाही वाटत की स्पर्धा म्हणून आम्ही कधी काही काम केलेलं आहे.
हं, हं, हं.
आम्हाला काम मिळायचं तेव्हा ना आम्हाला काम रिलेशनशिप्सवर मिळायचं. म्हणजे आमचे जे मॅनेजर्सचे रिलेशनशिप्स असायचे त्याच्यावरनं आम्हाला काम मिळायचं.
हं. हं, हं.
आणि ऑब्व्हियसली आमचा कुठला पिक्चर हिट झाला तर अजून चांगलं काम मिळायचं, लाईक that, पैसे थोडे जास्त मिळायचे.
हं. हं, हं. हं.
तर पण आम्ही कधी एकामेकाबरोबर असं कॉम्पिटिशन मी तरी असा विचार नाही कधी केला.
हं, हं. इंडस्ट्रीमध्ये असून आणि इतकी सुंदर असल्यानंतर नवरा मात्र तू इंडस्ट्रीच्या बाहेरचा केलास आणि अचानक तू एक्झिट घेतलीस.
हो.
नवऱ्याला त्यांना माहिती होतं तुझं काम?
या या या.
त्यांनी पाहिले होते सिनेमे? कसं जुळलं कसं ही लव्ह स्टोरी किंवा अरेंज मॅरेज आहे I think?
तर Arrange marriage आहे आमचं आणि he knew who I was.
हां. हं.
आम्ही जेव्हा भेटलो तर मला पण लग्न नव्हतं करायचं, कारण मला इंडिया सोडून कधी जायचं नव्हतं आणि तो स्टुडंट होता.
हं.
तर we met actually thinking की ओके, माझ्या आईला तो खूप आवडलेला, कारण माझ्या आईने आधी जाऊन त्याला बघितलेलं.
हं.
तर मा बोलली काही नाही, तू at least you will make a friend, तर जस्ट गो मीट हिम. पण तो एवढा ऑनेस्ट होता अबाउट एव्हरीथिंग, त्याची परिस्थितीपासून त्याच्या पर्सनॅलिटीला घेऊन सगळं, he was very stark clear.
हं.
तर for me I think I just got driven towards that and I just got married.
हं, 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 हं. पण असं असतं ना लग्नानंतर करिअर, आपण एका प्रसिद्धीच्या झोतात ना एकदम अशा ह्याच्यात जातो की आपण झोनमध्ये जातो की जिथे ग्लॅमर नाहीये, तुझं स्टारडम नाहीये, तू एक फक्त बायको म्हणून आहेस आणि जर तुम्हाला फॅमिली फॅमिली हे करायचं तर तुम्ही ते ॲक्सेप्ट करता, पण कुठेतरी जाऊन ना कुठेतरी कधीतरी ते तुम्ही मिस करता आपलं काम. असं तुझ्या बाबतीत झालं कधी?
ॲक्च्युली मी जसं खूपदा सगळ्यांना म्हटलंय की I didn't miss the glamour or I didn't miss the attention, I miss being busy.
हं.
कारण इंडियातच असती तर गोष्ट वेगळी होती, जरी मी काम केलं नसतं तरी एक फॅमिली असते, फ्रेंड्स असतात. पण जेव्हा आपण बाहेरगावी निघून जातो तेव्हा other than your husband there is nobody, because एक अख्खी लाईफ तुम्ही बनवतायत परत.
हं.
तर माझ्यासाठी that was a very scary phase.
हं.
पण ह्या काढले, वेगवेगळ्या कंट्रीजमध्ये राहिली आणि खूप छान छान एक्सपिरियन्सेस आहेत माझे. प्रत्येक कंट्रीमध्ये जेव्हा आपले लोक नसतात तेव्हा आपल्या लाईफमध्ये अशी लोकं येतात and you make your own, your friends become family and it's, yeah, very beautiful. It's a very beautiful feeling. And like I मी सगळ्यांना म्हणते की आज 25 वर्ष होतील माझ्या लग्नाला ह्या जुलैमध्ये आणि I wouldn't change anything.
हो. आणि आता महेश बाबू राहिले आपले. <laughs> नम्रता आणि महेश बाबू.
या.
पहिल्या महेश बाबू जेव्हा तुला आणि नम्रताला मराठी बोलताना <laughs> ऐकत असतील, त्यांचे रिएक्शन काय असतात? आणि <laughs> ओ रिअली?
महेशला आता फुल मराठी कळतं. हो, फुल मराठी कळतं आणि इनफॅक्ट तो कधी कधी आमच्यावर मराठीत बोलतो सुद्धा.
हो.
हो, सितारा आणि गौतमलाही मराठी कळतं.
ती उत्तम बोलते ना मराठी?
अनुष्का हो, आणि अनुष्कालाही मराठी कळतं आणि तिन्ही आमची मुलं खूप मस्त मराठी बोलतात आणि महेशला पण सगळं समजतं. तर आधी कसं असायचं ना, जेव्हा आम्ही भेटायचो तर आम्ही मराठीत बोलायचो. मग हळूहळू चिनू बोलले, ह्याला सगळं कळतं आता, आपण मराठीत नाही बोलू शकत. <laughs> तर महेशला कळतं मराठी आणि तो कधी कधी उत्तर पण देतो आणि कधी तर असा विचार असा वागतो की काय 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 बोलला, I don't understand. He understand everything.
पण नम्रता जेव्हा म्हणाली असेल घरी की मी महेश सोबत लग्न करते, तुझी रिॲक्शन काय होती बहीण म्हणून?
माझं ऑलरेडी लग्न झालेलं आणि अनुष्का पण झालेली.
हां. हां.
तर I was very happy that she was happy and she had found somebody for herself.
पण तू महेशचे सिनेमे पाहिले, कारण त्याचं जे दिसणं आहे स्टार्टिंग पासून.
तर ऍक्च्युली मी महेशचे सिनेमा बघितला नव्हता because I was so busy, I have left already.
हां. In your family.
तर महेशचे सिनेमा मी बघितला नव्हता.
हां. हां.
But when I met him for the first time, I was like, oh my God, he's such a handsome boy. And yeah, but he is a handsome boy and he's a very nice human being. And that's what makes him unique and special for me.
मगाशी तू एक मुद्दा सांगितलास की मुलांवरनं आमच्या दोघीत भांडणं होतात, त्यांना वाढव नेमकं काय दोघींना काय?
हो. तर म्हणजे कसं होतं माहितीये ना, आता सपोज अनुष्काबद्दल काहीतरी झालं तर अनुष्का एवढी शाणी आहे, अनुष्काला माहिती आहे हे मम्मा नाही बोले म्हणून ती आधी चिनू मम्माला फोन करेल आणि चिनू हो बोलली म्हणजे फिनिश, मम्मा कांट से नो. तर मग मी चिनू चिनू नाही असं नाही, तू आहे ना, you are very strict with her, you can't be like that, let it be, she is a good girl. आणि सिमिलरली सितारा बरोबर असंच होतं. सिताराला जर काय हवं असेल ती आधी अम्माला विचारेल, पण तिला माहिती आहे की ह्या गोष्टी मी शिल्पा मम्माला म्हटलं तर शिल्पा मम्मा जेव्हा अम्माला चांगल्यापैकी समजेल तर अम्मा will not say no.
<laughs>
तर तसं तर आमचं भांडणं असं होत नाही, पण डिफरन्स ऑफ ओपिनियन्स कधी कधी असतात मुलांना घेऊन. कारण आता जसं मला असं वाटतं की माझ्या सपोज अनुष्का बरोबर मी त्या परिस्थितीमध्ये आहे, तर हे डिसिजन आपण थोडं टायमाने घेतला तरी ओके असेल.
हं.
पण ती त्या सिच्युएशन, तसं सिमिलरली मी सिताराच्या सिच्युएशनमध्ये नाही आहे, मी इकडे आहे आणि सितारा आणि चिनू तिथे आहेत, तर that way.
हं. हं, हं, हं. हो. मला इथे आणखीन तुला विचारायचं ते म्हणजे महेश बाबू सोबतची तुझी पहिली भेट आठवते, जे नम्रताने सांगितलेलं आणि तू भेटलेली?
I think I met Mahesh for the first time at the wedding only.
हो?
Yeah.
त्याच्या आधी भेटलीच नाहीस तू?
नाही, I don't think so.
नाही?
मला आठवत नाही ॲक्च्युली मी महेशला फर्स्ट टाइम कुठे भेटलेली, पण I think I met him for the first time during the wedding.
ओ. हं.
कारण I got married in 2000, Chinu got married I think in 2004.
हो, हो.
तर फॉर अ लॉंग टाइम मी नव्हती सुद्धा in India.
हां. हं, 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 हं.
तर I don't think I spoken to over the phone, but I don't think I met him.
बरं, आता तू बरंच अनुष्काचं नाव घेतलंस, आता अनुष्का ही मोठी झाली आहे, तर इंडस्ट्रीत तिचा इंटरेस्ट आहे का म्हणजे या लाईनमध्ये?
नाही, <laughs> सध्या तरी नाही आहे.
हं.
अनुष्का 21 वर्षाची झाली आणि ती शिकते, ती तिचं ग्रॅज्युएशन करते आता.
हं. हं.
She is gonna be graduating this year in international relations and history आणि मग ती मास्टर्स करणार आहे in law.
हं. हो.
So she wants to be a lawyer.
हो. म्हणजे मावशी शिकली आहे तसं तिचं तो शिक्षणाकडे जास्त ओढा आहे.
हो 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 हो.
<chuckles> मावशीच्या पावलावर.
आणि ॲक्च्युली कारण मी ती ती ना म्हणजे एक्झाम बिक्झाम दिल्यानंतर रडते बिडते भरपूर.
<chuckles>
म्हटलं, तू कशाला रडते?
ओह!
नाही, माझं परीक्षा चांगली नाही गेली आणि हे ते. तर मी चिनूला नेहमी फोन करते, हे सिस्टम मला काय समजत नाही हा.
हं.
चिनू बोलते, तुला समजणार सुद्धा नाही कारण तू मार्कांच्या पाठी कधीच नव्हती.
<laughs>
<laughs> तर तसं तर that section my sister manages with Anushka.
बरोबर, तिला तू अभिनेत्री आहेस हे सुरुवातीला पहिलं कधी कळलं मुलीला आणि तुझे तुझे सिनेमे तिने पाहिलेत का म्हणजे? कारण तेव्हा तू ब्रेक घेतला होतास त्यामुळे तुझं ओह!
I think त्यांनी गाणी बघितली आहेत माझे, पिक्चर नाही बघितले, कारण I think she is they don't, आजकालची मुलं they don't identify with that time का सिनेमा ना.
नाही, नाही. हं, हं.
तर पण तिने माझी गाणी बघितली आहेत आणि she loves me, she loves mamma, mamma is a best.
हं, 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 हं. हं, हं, हं. आता मी काही फोटोज दाखवते तुला. तू मला फक्त पटापट त्यांच्या मेमरीज सांगशील, की हा कधी काढलेला.
Okay okay.
हा तर मला वाटतं ओह! <chuckles>
जनरल साहब करो तयारी उठी हम. मी तुला त्याच्याबद्दलच सांगत होती की आम्ही सगळे रिहर्सल करायचो आणि गोविंदाला बसवायचो की चीची तू मत आ रिहर्सल करने, हम लोग सब रिहर्सल करेंगे, फिर एंड में तू आ क्योंकि तू सबसे अच्छा डान्स करता है.
तोच किस्सा. हो, तो फोटो आहे हा. हो.
हा, त्याचं आहे.
हा तर एक 3 सुंदर्या एका फोटोत.
हो, हे आमचं आम्ही इव्हेंट, हे माधुरी, अश्विनी भावे आणि मी आम्ही हे केलेलं आमचं काय म्हणतात त्याला,
तू आहेस. हो.
कुठेतरी आम्ही एक शो केलेला उदयपूर किंवा हो, आम्ही एक काहीतरी इव्हेंट करायला गेलेलो उदयपूरमध्ये किंवा कुठेतरी, तर त्याचा तो आहे.
खूप हसताय, काहीतरी जोक झालाय. हं, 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 हं. हा फॅमिली.
हे माझी आजी, माझे आई बाबा, माझी बहीण आणि मी.
ओह!
माझ्या आजीच्या घरचा फोटो आहे हा.
हा मेमोरेबल फोटो आहे कारण फोटोमध्ये श्रीराम लागू आहेत. डॉक्टर श्रीराम Lagu.
हो, this is Kishan Kanhaiya.
Yes, कारण दोघे पण दिसते.
This is that band बाजा आया कन्हैया बँड बजाने को, that was the song.
बँड बजाने को <chuckles> ते गाणं आहे. येस.
त्याच्यामध्येच मी म्हटलं ना, अनिल कपूर ला जमत नव्हती step, he was a clown, joker baker सगळं घालून, आणि but he didn't give up.
जमत नव्हती स्टेप आणि ओरडा खाल्ला. हं.
He नाही, मी करणारच. हे माझे वडील and that's my sister and me. आणि आम्ही हा खार स्टेशनला एका स्टुडिओमध्ये जाऊन फोटो काढलेला, कारण my father had just got a job offer to go to Bahrain.
ओह!
तर आम्ही दोघं नी तिथे खार स्टेशनमध्ये स्टुडिओमध्ये फोटो काढलेला.
हं. आता आपल्यासोबत नाहीये श्रीदेवीजी, पण हा फोटो या.
This is Khuda Gawah.
श्रीदेवींच्या काही आठवणी त्यावेळच्या?
मी फक्त एवढं सांगू शकते की जसं मी तुम्हाला चिचीबद्दल सांगितलं किंवा अमिजीबद्दल सांगितलं, श्रीदेवी ऑल्सो वॉज सेम.
हं. हं.
म्हणजे आम्ही ह्याच्यामध्ये गाण्यामध्ये खूप नाचलो एकत्र आणि ऑल that. आणि तिने कधीही असं मला वाटून दिलं नाही की मी नवीन आहे किंवा मी श्रीदेवी आहे तर तुझ्याबरोबर काय मी रिहर्सल करणार नाही किंवा स्क्रीन स्पेस नाही किंवा काय.
हं.
उलटी ती मला सांगायची, आता तिकडची लाईट घे बघ, आता तू अशी उभी आहे ना, तू जरा अशी उभी राहा, म्हणजे ती लाईट घ्यायला, all that.
ओह! wow!
She is very very kind, very kind.
Sunil Shetty म्हणजे गोविंदाच्या एकदम अपोझिट ना डान्समध्ये?
हो, पण मस्त, आम्ही खूप मजा करायचो. सुनील बरोबर खूप पिक्चर केले मी ऍक्च्युली. पण हो, आणि what we used to do ना with Chichi, he used to do with me. Shilpa, you sit, I will rehearse, then you come, like that.
उलटं व्हायचं इकडे.
हो. I said, no, no, let me also rehearse with you.
<chuckles>
No, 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 you don't come.
हं, हं, हं.
I will rehearse first, then you come.
हा आम्हाला आठवत नाहीये कधीचा फोटो आहे.
This is अपने दम पर.
अक्षय कुमार आणि ओ.
अक्षय बरोबर मी पिक्चर केलेला अपने दम पर, तर त्याचं पिक्चरचं गाणं आहे, गाण्याचं सिक्वेन्स आहे.
हं. हं.